नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एजेची भूमिका साकारणारा अभिनेता म्हणजेच राकेश बापट. या मालिकेतील एजे आणि लीलाची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडते. अभिनेता राकेशने याआधी नाटक, मालिका व चित्रपट गाजवले आहेत. मात्र राकेश बापट याचे खऱ्या आयुष्यात लग्न झाले असून त्याचे घटस्फोट देखील झाले आहे हे बऱ्याच लोकांना अजून तरी माहीत नाही. चला तर मग पाहूयात कोण आहे त्याची बायको व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री रिद्धी डोगराशी राकेशने लग्न केले होते. यशराज फिल्मच्या टीव्ही सिरियलच्या शूटिंगदरम्यान या दोघांची पहिली भेट झाली होती. 29 मे 2011 रोजी राकेश व रिद्धी यांनी लग्नगाठ बांधली. मात्र लग्नाच्या 8 वर्षाने ते विभक्त झाले. तर मित्रांनो, तुम्हाला एजे आणि लीलाची केमिस्ट्री आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.